गोकुळ दूध संघाचे आज अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती पहिली कन्साइनमेंट साडेसात टनाची सिद्धिविनायक ट्रस्ट मुंबई येथे पाठवत आहोत. मागील काही दिवसापासून, मागील काही वर्षापासून आपण याच्यासाठी प्रयत्न करत होतो की गोकुळ हे सिद्धिविनायकाची चरणी असावं असं आम्हाला खूप वाटत होतं. यावर्षी आम्ही जे टेंडर प्रक्रिया राबवली होती त्या टेंडर प्रक्रियामध्ये आम्ही क्वालिफाय झालो आणि आज अडीचशे टन तुपाची, गाईच्या तुपाची ऑर्डर ही गोकुळला मिळाली आहे. ही खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही खूप ऋणी आहे सिद्धिविनायक ट्रस्ट.
आता श्री सिद्धिविनायकच्या प्रसादाला गोकुळच्या साजूक तुपाची चव. चालू आर्थिक वर्षात दोनशे पन्नास मेट्रिक टन तुपाचा पुरवठा करणार. उत्तम प्रतीच्या चवीमुळं देशभर गोकुळच्या दुधाचा आणि दुग्धजन्य पदार्थांचा लौकिक आहे. विशेष म्हणजे आता गोकुळ दूध संघाच्या गायींच्या दुधाचे तूप मुंबई प्रभादेवी येथील सिद्धिविनायक गणपती मंदिरातील प्रसादासाठी वापरले जाणार आहे. गायीच्या दुधापासून बनवलेले तूप घेऊन गोकुळचे वाहन मुंबईकडे रवाना झाले. अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या हस्ते वाहनाचे पूजन करण्यात आले. गोकुळ शिरगाव येथील गोकुळच्या प्रधान कार्यालयात हा कार्यक्रम झाला. एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत गोकुळकडून सिद्धिविनायक मंदिरासाठी दोनशे पन्नास मेट्रिक टन तुपाचा पुरवठा करण्यात येणार आहे, असं चेअरमन डोंगळे यांनी सांगितलं.
गोकुळला जवळजवळ हिरक महोत्सवाचे जवळ साठ वर्षे पूर्ण झालेले आहेत आणि आम्ही बरीच वर्षे सिद्धिविनायकाची आपल्याला ऑर्डर मिळावी अशी, सिद्धिविनायकाची आपल्याला कृपा व्हावी ह्या आशेनं आम्ही ते प्रयत्न करत होतो, पण आम्हाला अद्याप यश मिळालं नाही आहे. पण योगायोगानं हिरक महोत्सव झालेले स संचालक बोर्ड असेल, आमचे अधिकारी वर्ग लोकांनी सातत्यानं पाठपुरावा केला आणि आम्हाला या संपूर्ण ऑर्डर आम्हाला त्यांनी दोनशे पन्नास टनाची आम्हाला ऑर्डर त्यांनी दिली आणि त्यांना आमच्या क्वालिटी विश्वास असल्याकारण त्यांची लोकं आली होती आणि त्यांनाही त्यांची इच्छा होती स्टाफची पण आणि संच ट्रस्टीची, आणि आम्हालाही फार हा सप्लाय करायची एक संधी सिद्धिविनायकाच्या चरणी जायची संधी मिळाली, तर त्यांचेही सर ट्रस्टी लोकांचे सुद्धा आम्ही आभार मानतो या निमित्तानं. आणि गोकुळचं नाव म्हणजे क्वालिटी, तर त्यात आम्ही कुठं प कमी पडणार नाही, हे आम्हाला पण ग्वाही आहे, सगळ्यांनाच ग्वाही आहे.
सिद्धिविनायक मंदिर हे प्रसिद्ध मंदिर असून महाराष्ट्र तसेच महाराष्ट्राबाहेरील लाखो भाविक भेट देत असतात. त्यांना ट्रस्ट मार्फत प्रसाद दिला जातो. या सिद्धिविनायकाच्या प्रसादात गोकुळचे तूप वापरले जाणार आहे. हे गोकुळचे मोठे भाग्य आहे, अशा भावना चेअरमन डोंगळे यांनी व्यक्त केल्या.